आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पत्नीशी अनैतिक संबंधांच्या संशयातून मित्राची हत्या, पतीला अटक. पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून पतीनं आपल्या मित्राची हत्या केल्याची घटना वाकड परिसरात घडली. हत्या केल्यानंतर आरोपीनं घटनास्थळावरून पळ काढला. या प्रकरणी वाकड पोलिसात हत्येचा गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलिसांनी फरार आरोपीला त्याच्या गावातून अटक केली आहे. वाकड परिसरातील काळेवाडी फाटा ते तापकीर चौक रोडवरील धनगर बाबा मंदिराजवळ ही घटना घडली. बाळू विठ्ठल साळवे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे, तर अली अन्सारी असं मयताचं नाव आहे. आरोपी आणि मयत दोघेही एकमेकांचे चांगले मित्र होते, तसेच दोघेही पेंटर होते. अलीचा आपल्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याचा बाळूला संशय होता. याच संशयातून बाळूने अलीची सिमेंटच्या ब्लॉकनं ठेचून हत्या केली. त्यानंतर बाळूनं थेट गाव गाठलं. धनगर बाबा मंदिराजवळ एक व्यक्तीचा रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिसरात चौकशी केली असता मृत व्यक्ती पेंटर अली अन्सारी असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी परिसरातील CCTV footage, घटनास्थळावरील पुरावे आणि गुप्त माहितीच्या आधारे 12 तासात गुन्ह्याची उकल केली. तपासात बाळू साळवे यानंच अलीची हत्या केल्याचं निष्पन्न झाले. पोलिसांनी बाळूचा शोध सुरू केला. तांत्रिक माहितीच्या आधारे बाळू बीड इथं आपल्या मूळ गावी असल्याचं कळते. यानंतर पोलिसांनी बीड गाठत बाळूच्या मुसक्या आवळल्या.